पवार कुटुंबियांसोबतच संपूर्ण महाराष्ट्राला धक्का देणारी आणि मन सुन्न करणारी बातमी समोर आली, ती म्हणजे अजितदादांच्या निधनाची. दिलखुलास नेते, स्पष्ट वक्ते आणि महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार आपल्या सर्वांना सोडून गेलेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचे दादा असलेल्या अजितदादांची ही अकाली एक्झिट मनाला चटका लावणारी आहे. तर इथून पुढं अजितदादा नाही तर त्यांच्या आठवणी आपल्या सोबत असणार आहेत. अजितदादांच्या याच आठवणींना उजाळा देऊयात, त्यांच्या आजपर्यंतचा प्रवास जाणून घेत. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. अजितदादांचा विषय निघाला की सगळ्यात पहिली आठवते ती बारामती. बारामतीवर त्यांचं निर्विवाद वर्चस्व होतं, तर पुण्याच्या खास करून पिंपरी चिंचवडच्या विकासाचे ते शिल्पकार मानले जातात. पण दादांचा जन्म झाला ते अहमदनगर म्हणजेच आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्यात. अजित पवारांचा जन्म देवळाली प्रवरा येथे झाला. आशाताई आणि अनंतराव पवार हे त्यांचे आई वडील. आजी, आजोबा, काका, आत्या, भावंड असा नात्यागोत्यांनी भरलेला त्यांचा परिवार होता. अजित पवारांचं प्राथमिक शिक्षण बारामतीच्या बाल विकासमध्ये आणि माध्यमिकपर्यंतचं शिक्षण महाराष्ट्र एज्युकेशन सोसायटीच्या हायस्कूलमध्ये झालं. त्यानंतर दहावीत मुंबईच्या विल्सन हायस्कूलमध्ये दादांचं ॲडमिशन झालं. तेव्हा कदाचित दादा पहिल्यांदाच मुंबईला आले असावेत, पण तेव्हा त्यांना मुंबई फारशी मानवली नाही आणि राजकारणात नेहमी पास होणारे अजित पवार दहावीत मात्र फेल झाले होते. दहावीत अजितदादांचा एक विषय गेला होता. त्यानंतर पुन्हा एका वर्षाने दादांनी दहावीची परीक्षा दिली आणि पास झाले. त्यानंतर दादांनी कोल्हापूरच्या कॉलेजमध्ये बी कॉमसाठी ॲडमिशन घेतलं, पण त्यांनी बी कॉमच्या शेवटच्या सेमेस्टरची परीक्षाच दिली नाही. त्यामुळे त्यांचं पदवी शिक्षण अर्धवटच राहिलं. दरम्यान याच काळात अजित पवारांच्या वडिलांचं निधन झालं आणि अजित पवारांवर कुटुंबाची जबाबदारी आली. राजकारणात यायच्या आधी अजित पवार त्यांचा डेअरीचा व्यवसाय सांभाळायचे. मग त्यांनी पोल्ट्री चालू केली, ती मोठ्या प्रमाणात वाढवली. शिवाय एकीकडे शेतीसुद्धा ते करत होते. तर व्यवसायात स्थिरता आल्यानंतर ते सहकार क्षेत्राकडे वळाले. अजितदादा एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर निवडून आले. इथूनच हळूहळू त्यांनी लोकांची कामं करायला, त्यांच्या समस्या सोडवायला सुरुवात केली. पुढे एकोणीसशे एक्क्याण्णव हे वर्ष अजित पवारांच्या राजकीय प्रवासाच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं ठरलं. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये दादा पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष म्हणून निवडून आले. त्यानंतर अजित पवारांना लोकसभेला उभं करा अशी मागणी राजीव गांधीसह काँग्रेसच्या काही ज्येष्ठ नेत्यांनी केल्यानंतर शरद पवारांनी अजित पवारांना लोकसभेला उभं केलं.
एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये काँग्रेसच्या तिकिटावर अजित पवार लोकसभेची पहिली निवडणूक लढले आणि भाजपच्या कांता नलावडे यांचा पराभव करून त्यांनी विजय मिळवला. अवघ्या बत्तीस वर्षांच्या अजित पवारांनी या निवडणुकीत मोठं यश मिळवलं. तब्बल तीन लाख तीस हजाराहून जास्त मताधिक्याने अजित पवार निवडून आले आणि त्यांचा राजकारणातील दादा होण्याचा प्रवास सुरू झाला. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अजित पवार निवडणूक जिंकून खासदार झाले खरे, पण काहीच महिन्यांच्या अवकाशाने त्यांनी त्यांच्या खासदारकीचा राजीनामा दिला, जेणेकरून शरद पवारांना केंद्रात जाता येईल, जिथे संरक्षण मंत्रीपद त्यांची वाट पाहत होतं. तर खासदारकीचा राजीनामा दिल्यानंतर अजितदादांनी बारामती विधानसभेची निवडणूक लढवली होती आणि लोकसभेप्रमाणे यातही अजितदादांना यश मिळालं आणि ते आमदार झाले. इथून खऱ्या अर्थाने अजितदादा राज्याच्या राजकारणात सक्रिय झाले आणि सुरू झालं अजित पर्व. एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस अजित पवारांनी आठ वेळा निवडणुका लढवल्या. या काळात त्यांचे प्रतिस्पर्धी बदलत होते, पण अजितदादांचा विजय आणि त्यांचं लीड दोन्ही गोष्टी कॉन्स्टंट होत्या. अजितदादांनी फक्त निवडणुका जिंकल्या नाहीत तर दणदणीत विजय मिळवला. आठ वेळा निवडणूक जिंकत असताना अजितदादांनी नेहमीच पन्नास हजारांहून जास्त मताधिक्याने जिंकून येणं मॅनेज केलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अजित पवारांचा सामना युगेंद्र पवार यांच्यासोबत झाला असताना सुद्धा दादांनी एक लाखांहून जास्त लीडने विजय मिळवला. तर अजितदादांना मिळणाऱ्या या विजयाचं कारण म्हणजे त्यांनी बारामतीत केलेला विकास. शरद पवारांच्या तालमीत तयार झालेल्या अजित पवारांना घरातूनच राजकारणाचे धडे मिळाले. राजकारणात स्वतःची स्वतंत्र ओळख निर्माण करत असताना शरद पवारांचे पुतणे ही ओळख अजितदादांना पावलोपावली मदत करत होती. शरद पवारांचा पाठिंबा, बारामतीत असलेलं वर्चस्व आणि नेतृत्वगुण यांच्या जोरावर अजितदादांनी थोड्याच काळात राज्याच्या राजकारणात सुद्धा महत्त्वाची पदं मिळवली. विरोधी पक्षनेता, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री ते उपमुख्यमंत्री अशा वेगवेगळ्या पदांवर काम करताना अजित पवारांनी राज्याच्या राजकारणात स्वतःची अशी छाप सोडली आणि बारामतीपुरतं लिमिटेड न राहता महाराष्ट्रभर आपलं प्रस्थ वाढवलं. कृषी, फलोत्पादन आणि ऊर्जा अशी राज्यमंत्रीपद आणि पाटबंधारे, फलोत्पादन, ग्रामविकास, पाणीपुरवठा व स्वच्छता, जलसंपदा, वित्त व नियोजन अशा विविध महत्त्वाच्या पदांचा पदभार अजितदादांनी उत्तमरित्या सांभाळला. अगदी अर्थमंत्री सारख्या अतिशय महत्त्वाच्या पदावर काम करत संपूर्ण राज्याचं आर्थिक नियोजन सांभाळलं. तसेच पक्षाची जबाबदारी सुद्धा चोख बजावली. पण राज्याच्या राजकारणात आणि पक्षाच्या कामात व्यस्त असणाऱ्या अजितदादांनी स्वतःच्या मतदारसंघाकडे म्हणजेच बारामतीकडे कधीच दुर्लक्ष होऊ दिलं नाही. अगदी उच्च दर्जाच्या एस टी स्टँडपासून ते एम I D C पर्यंत अजित पवारांनी बारामतीचा पुरेपूर विकास केला आणि मतदारांनी देखील त्यांना कधीही नाराज न करता भरभरून दादांना मतदान केलं.
तर बारामती सोबतच अजित पवारांनी पिंपरी चिंचवडचा सुद्धा खूप मोठा विकास केला. अजितदादांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा मोठा काळ सत्तेत घालवला. अजितदादांसाठी सत्ता विकासाचं साधन असून विरोधी बाकावर बसून विकास करता येत नाही, त्यामुळे काही अपवाद वगळता अजित पवार नेहमीच सत्तेसोबत दिसतात आणि अजितदादांचं हे सत्ताप्रेम आणि ही सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी केलेले उद्योग नेहमीच चर्चेत येतात. मग तो पहाटेचा शपथविधी असो किंवा दोन हजार तेवीस मध्ये राष्ट्रवादीत बंड करून महायुतीत सामील होणं असो, यातील अजितदादांनी महायुतीसोबत जाण्याचा घेतलेला निर्णय अतिशय महत्त्वपूर्ण राजकीय उलथापालथ होती. अजित पवार शरद पवारांच्या तालमीत तयार झाले होते. दादांनी शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली राजकारणाचे धडे गिरवले. एकूणच शरद पवारांचा अजितदादा यांच्या राजकीय यशात मोठा वाटा आहे. एकेकाळी तर अजितदादांनाच शरद पवारांचे राजकीय वारसदार म्हणून पाहिलं जायचं. राज ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेंची साथ सोडली, धनंजय मुंडेंनी गोपीनाथ मुंडेंची साथ सोडली. एकूणच राजकारणात काका पुतण्यातील नात्यांचा इतिहास काही खास नव्हता, पण अजितदादा शरद पवारांची साथ कधीच सोडणार नाहीत असं सांगितलं जायचं. पण दोन हजार तेवीसच्या जुलै महिन्यात अजितदादांनी राष्ट्रवादीत बंड पुकारलं आणि महायुतीत सामील झाले. यामुळे फक्त एक पक्ष फुटला नव्हता, तर अजित पवार आणि शरद पवार वेगळे झाले होते. महाराष्ट्राच्या राजकारणातील अजून एका काका पुतण्याच्या जोडीत दरी निर्माण झाली होती. शरद पवारांची साथ सोडल्यानंतर अजित पवारांचा स्वतंत्र राजकीय प्रवास सुरू झाला, ज्यात राष्ट्रवादीत बंड केल्यानंतरच्या पहिल्या म्हणजेच लोकसभा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अजित पवारांना अपयश आलं. अगदी त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार सुद्धा पराभूत झाल्या. पण विधानसभेत अजितदादांनी जादू केली आणि दुसऱ्या सगळ्यात जास्त स्ट्राईक रेटचा पक्ष बनत एक्केचाळीस जागा जिंकल्या आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री झाले. अजित पवारांनी आजवर वेगवेगळ्या पदांवर काम केलं, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या सांभाळल्या, ज्यात त्यांचं अर्थ खात्यावर विशेष प्रेम असल्याचं दिसून आलं. अगदी महाराष्ट्राच्या तिजोरीवर लाडकी बहीण योजनेमुळे ताण येत असताना सुद्धा अजित पवार हे खातं सांभाळत होते. तर दुसरीकडं उपमुख्यमंत्री पद हे खास अजित पवारांसाठीच बनलं असल्याचं अनेकांचं मत झालं होतं, कारण अजित पवारांनी सहा वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तेही वेगवेगळ्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये, ज्यामुळे अजित पवार सर्वाधिक वेळा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणारे नेते झाले. पण मुख्यमंत्रीपद मात्र नेहमी अजित पवारांना हुलकावणी देत आलं. पद, प्रतिष्ठा यांच्याकडे फारसं लक्ष न देता अजितदादांनी नेहमीच काम सुरू ठेवलं. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर अजितदादांनी जोमाने प्रचार केला.
पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी तर त्यांनी अक्षरशः रान पेटवलं, ज्यात त्यांना म्हणावं असं यश मिळालं नाही. पण सगळं बाजूला सारून अजितदादांनी जिल्हा परिषदांच्या निवडणुकांची तयारी सुरू केली व याच जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी अजितदादा मुंबईहून बारामतीला जात असताना काळाने त्यांच्यावर घाला घातला. बारामतीच्या दौऱ्यासाठी अजितदादा मुंबईहून बारामतीला जात असताना लँडिंग दरम्यान त्यांचं विमान कोसळलं आणि विमानाला मोठी आग लागली. दरम्यान हे विमान धावपट्टीजवळील शेतात कोसळलं. त्यावेळी लोकांनी मदतीसाठी धाव घेतली, यंत्रणाही धावल्या, पण अपघात अत्यंत भीषण असल्याने हे विमान जळून खाक झालं. तर बारामतीमधील या भीषण विमान अपघातात सहा जणांचा मृत्यू झाला, ज्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती डी जी सी एने दिली आणि अवघ्या महाराष्ट्रभर दुःखाचा डोंगर कोसळला. बारामतीच्या दादांनी बारामतीत अखेरचा श्वास घेतला. अजित पवारांनी केलेली विकास कामं, त्यांचा स्पष्ट वक्तेपणा, महाराष्ट्राच्या राजकारणाची त्यांना असलेली जाण यामुळे अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात आणि महाराष्ट्रवासियांच्या मनात स्वतःचं अढळ स्थान निर्माण केलं. तर आज दादा आपल्यात नसले तरी त्यांच्या आठवणी, त्यांनी केलेली कामं सदैव आपल्या सोबत राहतील. महाराष्ट्राच्या दादाला, काम करणाऱ्या माणसाला आणि महाराष्ट्राच्या राजकारणात जीव ओतणाऱ्या अजित पवारांना ऑनलाईन नेताकडून भावपूर्ण श्रद्धांजली.